नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेचा आजच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की जान्हवीला बाबांची खूपच काळजी वाटते, म्हणून ती वारंवार तिच्या बाबांचा विषय काढत असते आणि नेमकं तेच तर जयंतला पटत नाही आहे, म्हणून जान्हवीसोबत तो नाटक करतो आणि दुसऱ्यांदा पण तो स्वतःला दुखापत करून घेतो. पण जेव्हा जान्हवी घर सोडून जायची धमकी देते तेव्हा मात्र तो तिची पाय धरून माफी मागतो आणि स्वतःचे म्हणणं बरोबर गोलमाल करत तो पटवून देतो. मग जान्हवीची चुकी नसताना तीच जान्हवीची जयंतची परत माफी मागते. नंतर तो जान्हवीसाठी कॉफी बनवायला जातो, पण तेवढ्यातच जान्हवी परत तिथे बाबांना फोन लावते आणि तब्येतीची चौकशी करते. तर जयंत कॉफी बनवून आणतो आणि तेव्हा जान्हवीचे बोलणे चालूच असतं. मग म्हणून जयंत त्याच्या मनामध्ये अजून जास्त रागवलेला असतो आणि जान्हवीला कॉफी गार झालेली आहे म्हणून गरम करायला जावं लागतं आणि तेवढ्यातच जयंतवरती ठेवलेलं जॅमर हळूच वार गुपचूप काढून घेतो आणि तो खाली जाऊन तो पुस्तकांच्या मागे जॅमर लपवून देतो. हे सगळं जयंतचं कारस्थान जान्हवीला माहीतच नाही आहे. आता जान्हवीचा फोन आईबाबांपर्यंत पोहोचायलाच नको आणि जान्हवी आईबाबांचाही फोन जान्हवीपर्यंत पोहोचायला नको. दोघांचे कॉन्टॅक्ट बंद करण्यासाठी जयंतची ही चाल असते. सायको जयंतला जान्हवी फक्त त्याच्याच तालावरती नाचणारी एक बाहुलीप्रमाणे वागायला हवी असते. त्याचे काळे धंदे उघड होतील अशा भीतीने तो जान्हवीला फोन पण बंदच करायचा प्रयत्न करतो आणि म्हणून तो म्हणतो की आता तुला इथेच फक्त माझ्यासोबतच राहावं लागेल आणि माझ्याप्रमाणेच वागावे पण लागेल. आता तुझे आईबाबांकडे जाणं येणं सगळं बंद. इकडे मन मंगला पण बाबांना भेटायला येते, पण तिची पण तशीच कटकट लावते. मग बाबांना विचारते की बरं आहे ना? मला माहितीच होतं की बाबा माझा चेहरा बघितल्यावरती खूपच त्यांना बरं वाटणार आहे. इकडे सिद्धू आणि भावनाचे पण बोलणे चालू आहे की जसं मला तुम्ही गुंड आणि मवाली समजतात तसा मी नाही आहे. मी जर तसा असतो तर लक्ष्मी काकूंचा बेस्ट फ्रेंड कसा झाला असतो? हे सगळे भावनाला पटत जातं आणि भावनाला पण सिद्धूसोबत मैत्री करायचा विचार येतो. इकडे सिद्धूची आई सिद्धू पोहोचला आणि खा न खाता पिता निघून जातो. पोहे आणि चहा हे दोघं ती करून ठेवते, पण तसाच तो निघून जातो. म्हणून तो येतो आणि लवकरच लग्न करावे लागेल असे ती सांगते. तर तिथेच नीलांबरीला पण तेच पाहिजे असते आणि ती पण खुश होते आणि होशी हो लावते. आता पुढे बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.